वाचक दिनानिमित्त ग्रंथालीतर्फे भरगच्च कार्यक्रम, नेमाडे येणार. सालाबादप्रमाणे ग्रंथालीतर्फे साजरा होणारा वाचक दिन यावेळी ठाण्यात होत असून तेवीस ते पंचवीस डिसेंबर ठाणेकरांना साहित्यिक मेजवानीचा आस्वाद घेता येणार आहे. ज्ञानपीठप्राप्त लेखक डॉ. भालचंद्र नेमाडे यांची उपस्थिती हे विशेष आकर्षण असणार आहे. ग्रंथालयाचे विश्वस्त सुरेश हिंगलासपूरकर यांनी या तीन दिवसीय उपक्रमाची माहिती पत्रकार परिषदेत दिली. मराठी ग्रंथ संग्रहालय आणि विराट सामाजिक सांस्कृतिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, असे श्री हिंगलासपूरकर यांनी सांगितले. यावेळी मराठी ग्रंथ संग्रहालयाचे अध्यक्ष विद्याधर ठाणेकर, ठाणे वैभवचे संपादक मिलिंद बल्लाळ, ग्रंथालीचे संपादक अरुण जोशी, धनश्री धारप, चांगदेव काळे आदी उपस्थित होते. सोमवार तेवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता या उपक्रमाची सुरुवात होणार आहे. यावेळी तीन हात नाक्याहून एक आणि ज्ञानसाधना महाविद्यालयातून दुसरी अशी दोन ग्रंथदिंड्या निघणार आहेत. पुस्तकांचे जॅकेट अंगावर घालून ग्रंथदिंडीत सुमारे दोनशे जण सहभागी होतील. बाळासाहेब ठाकरे स्मारकात होणाऱ्या या उपक्रमात कलादालनांमध्ये व्यंगचित्रकारांचे प्रदर्शन, कार्टून कंबाईन आयोजित साहित्यिकांची स्वभावचित्रे विजयराज प्रबोधनकार, सुलेखन प्रदर्शन प्रात्यक्षिक अच्युत पालव, सिनेमा आणि हस्तकला अरुण पुराणिक, व्यंगचित्रे रोहन पोरे सादर करणार आहेत. मुख्य सभागृहात प्रभावशील तरुण लेखकांशी संवाद, त्यात प्राजक्त देशमुख, स्वप्नील गांगुर्डे, रुचिरा सावंत, प्रदीप कोकरे, प्रियांका पाटील, चैतन्य सरदेशपांडे, मुक्ता बाम, हिना कौसर खान, किरण क्षीरसागर आणि देविदास सौदागर यांच्याशी डॉक्टर मृण्मयी भजक आणि डॉक्टर लतिका भानुशाली संवाद साधतील. प्रभाकर वाईरकर यांची अर्कचित्रे, तरुण कवींचे संमेलन, पुस्तक प्रकाशने, पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे आदानप्रदान योजना आणि पुस्तक प्रदर्शन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. अशोक हांडे यांची संगीतमय मुलाखत विघ्नेश जोशी घेणार आहेत.
परंतु ती पुस्तकं काही गावोगाव पोचत नाही, तर आपण काय केलं पाहिजे? अशातनं पुस्तकं काही प्रकाशित करायची नाही, तर आपण विविध प्रकाशक ते पुस्तकं प्रकाशित करतात प्रकाशक, ती पुस्तकं सगळी आपण गोळा करायची आणि गावागावात जाऊन त्याची एक्झिबिशन करून ती पुस्तकं विकायची आणि ते पैसे आणून त्या प्रकाशकांना द्यायचे, अशी खरं ग्रंथाची कल्पना होती. पण त्या सर्व प्रकाशकांना वाटलं, हे तर पत्रकार आहेत, हे पुस्तकं सगळी विकणार कुठे, यांचा काय हा व्यवसाय नाही, यांना जमणार नाही. मग त्यातनं असं ठरलं की नाही, आपण स्वतः काही पुस्तकं काढली.